जरांगे हा माणूस खरोखर मनोरुग्ण माणूस आहे. जरांगेकडून त्याचं शिक्षणच कमी आहे बिचाऱ्याचं. एका बाजूला त्याच्या बुद्धीची क्यू पण करावीशी वाटते आणि दुसऱ्या बाजूला जरांगे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने विष पेरत चाललाय त्याचं प्रत्यंतरही बघायला मिळतं. आदिम कालावधीमध्ये जशा रानटी टोळी या रानटी टोळ्या जशा भांडणं मारामाऱ्या करायच्या तशा पद्धतीचं हे जरांगेचं वर्तन आहे. त्याला लोकशाही मान्य नाही, त्याला लोकशाहीमधल्या इतरांचे हक्काधिकार मान्य नाही, इतर नेत्यांनी बोललेलं त्याला चालत नाही. स्वतः मात्र अश्लील चाळे करायचे, हावभाव करायचे, मी आजारी पडलोय म्हणायचं. इकडं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणारा माणूस नारायणगडावर जातो आणि पुन्हा तास दीड तास भाषण करतो आणि परत अश्लील चाळे करतो, अश्लील हावभाव करतो. जाऊ द्या, जरांगेकडून दुसरं काय अपेक्षित असणार आहे? असताना तो तिसरी चौथी शिकलेला माणूस आहे. खरं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला पाचवी सहावीला कुठंतरी एखाद्या मुक्त विद्यापीठात वगैरे त्याची सोय करावी. मग त्याला महाराष्ट्र म्हणजे काय, महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल म्हणजे काय, महाराष्ट्रातलं जात वास्तव काय आहे, महाराष्ट्रातली आरक्षण पॉलिसी काय आहे, हे याला कधी कळणार हो? मुळात माझ्या मराठा समाजाने असला कसा काय मूर्ख माणूस नेता म्हणून निवडला आणि त्याच्या सांगण्यावरनं महाराष्ट्रामधलं वातावरण एवढं कलुषित करून ठेवलंय, हे भयंकर आहे महाराष्ट्रामधलं.